हा, राम राम म्हटलं.
हा, राम राम.
आपण जो अंदाज सांगितला होता की दोन ऑगस्टपर्यंत जे आहे तर ते पाऊस सतत चालू राहणार आहे. पण आज जालना जिल्ह्यामध्ये जे आहे ते सूर्यप्रकाश जो जमिनीवर येत आहे, म्हणजे चांगला ऊन पडत आहे त्यामध्ये, तर हा बदल कशामुळे झाला ते सांगा.
हं, हं. हं, हं. ते ऊन थोडं ऊन पडलं त्यानंतर काय होते, पुन्हा दुपारी जोरात पाऊस येते.
अच्छा अच्छा, म्हणजे वातावरण.
आणखीन हे दोन तीन दिवस दोन तीन दिवस तीस एकतीसपर्यंत थोडं सूर्यदर्शन होणार आहे काही काही ठिकाणी.
अच्छा अच्छा, म्हणजे आज
सर्वदूर महाराष्ट्रात नाही होणार समजा.
ठीक आहे ठीक आहे. तर एकोणतीस तारीख आज उजळली तर यामध्ये असा सूर्यप्रकाश पडला की असं वाटतं की पाठीमागं पाऊस झाला की नाही झाला, असं वातावरण तयार झालेलं आहे सध्या.
हं. मग तसं इतकं ऊन पडलं म्हणजे समजायचं की दुपारच्याला आता जोरात पाऊस येते.
अच्छा अच्छा, म्हणजे आता ते झडतीचं वातावरण राहणार नाही समजा आता.
आता मग जोरात पाऊस येणार आहे आता समजा.
जास्तीत जास्त पाऊस येणार आहे.
हो, जोरात.
सूर्यप्रकाश हा कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पडला असेल आता?
आता समजा नांदेडकडे एक झाला असेल, इकडं मेहकरकडं झाला असेल.
अच्छा अच्छा, आपल्या एक जालना जिल्ह्यामध्ये तर झालेलाच आहे.
हां, पुन्हा झाकोळून जाणार. ऊन पडणं म्हणजे पुन्हा पाऊस येणं परत.
दुपारनंतरचा पाऊस राहील समजा अशा.
हां, ऊन पडल्याच्या नंतर मग पाऊस येतोय.
ठीक आहे ठीक आहे. आणि ऑगस्टमध्ये काही आहे का खंडाचा रिपोर्ट नंतर?
काय होणार आहे समजा हे दोन आता ना मी म्हणून पाऊस आता इकडला बंद झाला, आता उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पाऊस राहणार, पूर्व विदर्भ असा पट्टा राहणार. कोणता?
हां.
अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा,
अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर मग अकोला, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक इकडला भाग असा म्हणजे हे पट्टा असा पाऊस पडणार असा.
अच्छा अच्छा. आणि मराठवाड्यामध्ये पाऊस आहे का ऑगस्टमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये?
सध्या पाच तारखेपर्यंत आहे ना.
अच्छा अच्छा, म्हणजे सोयाबीनला बघा वीस पंचवीस तारखेच्या दरम्यान एखादा पाऊस पाहिजे, जे कोरडवाहू शेतकरी आहे त्याला.
नाही, तसे पडणार आहे, आणखीन तीन पाऊस पडणार आहे चांगले.
अच्छा अच्छा, त्यामुळेच शेतकरी सध्या घाबरून जाते की खंडाचं वातावरण आहे मध्ये.
नाही नाही, खंड नाही पडणार, तसे तीन पाऊस आहेत ऑगस्टमध्ये.
म्हणजे मागच्या वर्षी बरंच नुकसान झालं ना शेतकऱ्याचं खंडामुळे, म्हणजे तशी भीती.
नाही नाही, तसं नाही, खंड असं इतका खंड पडणार नाही मग.
अच्छा अच्छा, म्हणजे खूप पाऊस आहे समजा, सोयाबीन येतेच आपली समजा.
हो हो हो.
चालतं, धन्यवाद.
आता शेतकऱ्याला म्हणा की जशी वेळ भेटेल तसं थोडं ऊन पडलं की तितक्या फवारण्या करून घ्या.
हो, शेतीचे काम हे करून घ्यायचं सांगितलं समजा.
हो.
चालतं चालतं, धन्यवाद सर.